ब्रिजचे स्ट्रक्चर ऑडिट व्हावे, शिवसेना शिंदे गट उपशहर प्रमुख राजेश सोनावणे यांची प्रशासनाला मागणी. बदलापूर गावातील वाहतुकीसाठी वापरत असलेल्या जुन्या ब्रिजबाबत शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख राजेश सोनावणे यांनी सुरक्षेच्या दृष्टीने स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी केली आहे. बदलापूर गावाला जोडणारा मुख्य रस्त्यावर असलेला हा जुना ब्रिज अनेक वर्षापासून वापरात असून वाढती वाहतूक आणि त्यावरील भार लक्षात घेता त्यांची तांत्रिक पाहणी होणे गरजेचे आहे. मावळमधील इंद्रायणी पूल दुर्घटना, 50 जखमी व 4 मृत्युमुखी याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी घेणे गरजेचे आहे, असे विधान शिवसेना शिंदे गट उपशहर प्रमुख राजेश सोनावणे यांनी केले. काय म्हणाले ते पाहूया ठळक वार्ताचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी शिवसेना उपशहरप्रमुख राजेश सोनावणे बोलतोय. मागे मावळ तालुक्यामध्ये इंद्रायणी नदीवरील एक दुर्घटना घडली, आपल्या सर्वांना परिचयाची आहे की त्या दुर्घटनेमध्ये कमीत कमी 50 लोक जखमी झाले होते आणि 4 लोक मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर सरकार जागा झालं होतं आणि सगळ्या उठाठेवी झाल्या सगळ्या गोष्टीच्या. त्यानंतर आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे लाडके नेते आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी प्रशासनाला आवाहन केलं होती की महाराष्ट्रातील सर्व पुलांचं, जुन्या पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट करून घ्या. त्या धर्तीवरती आपल्या बदलापूर पश्चिम उल्हास नदीवरील जे जुनं पूल आहे त्याचंसुद्धा स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे, म्हणजे माझी अशी मागणी आहे. कारण ते 100 वर्षापूर्वीचं पूल आहे आणि मागे पत्रक पण PWDला आलेलं आहे की ते निकामी झालेलं आहे किंवा ते वाहतुकीसाठी चांगलं उपलब्ध नाही आहे किंवा त्याचं नुकसान पण होऊ शकतो, असं काय बऱ्याच काय गोष्टी आहेत. मी शासनाला म्हणजे PW डिपार्टमेंटला उल्हासनगर किंवा ठाणा असेल त्या तेथील प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण जर बदलापूरच्या उल्हास नदीवरील पुलाचं जर स्ट्रक्चर ऑडिट केलं आणि त्याच्यामध्ये जर ते पूल निकामी निघालं तर ते पूल वाहतुकीसाठी आपण कायमस्वरूपी बंद करा. कारण बदलापूरशी 50 गावांचं नातं जोडलेलं आहे. जवळजवळ बदलापूरपासून अनेक खेडे आहेत जोडलेले, ते मुरबाडपासून तर बोरडपाडापासून तर अनेक खेडेगावं आहेत, तिथून अनेक वाहनं येणं त्या पुलावरून करत असतात आणि अवजड वाहनं पण त्या पुलावरून जात असतात. कधी जर अपघात घडला तर तो फार मोठा होईल आणि त्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून बाजूला नवीन पूल बनलेला आहे, त्याच्यावरून पर्यायी व्यवस्था करू शकतो आपण. पण त्या पुलाचे जर स्ट्रक्चर ऑडिट झालं तर मग आपल्याला आढळून येईल का हे पूल निकामी आणि या वास्तविकता बघायला गेलं तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर पुलाला पाणी भरपूर असतं आणि नेहमी पूर येत असतो. आपल्याला बघितलेलं आहे की आपण या उल्हास नदीचा उगमस्थान आपण लोणावळ्यामधून आहे आणि ते लोणावळ्यामधून उगमस्थान असल्यामुळे कर्जतपासून, नेरळपासून त्या नदीला पूर पाणी येत असतं आणि पाण्याचा प्रवाह भरपूर असतो. अशा वेळेला जर दुर्घटना घडली तर मग ती आपल्याला कितीला पडेल त्याचं आपण ध्यान ठेवलं पाहिजे. माझी आपल्या मार्फत प्रशासनाला विनंती असेल की लवकरात लवकर उल्हास नदीवरील जुन्या पुलाचं त्यांनी स्ट्रक्चर ऑडिट करायला पाहिजे. जर का ते पूल निकामी असेल तर लगेच त्याला बंद करावं असं मी आवाहन करत आहे. नवीन पूल आहे वापरण्यासाठी, ते चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे, परंतु त्याच्यावरती स्ट्रीट लाईट नाही आहे आणि जर तुम्ही रात्री जर आलात तर त्या नवीन पुलावरतून जर प्रवास करताना बघाल तर त्याच्या बाजूला काही कपल्स बसले असतात, काही गरदुले बसलेले असतात, तर जे लोक जाणारे असतात त्यांना काहीतरी धोका होतो किंवा त्यांना ते दिसत नाही अंधारात. तर त्या नवीन पुलावरती मग स्ट्रीट लाईट लावून तेथील जे बाकीच्या गोष्टी डिस्टर्ब करणारे लोक आहेत त्यांचासुद्धा बंदोबस्त करावा अशी मी प्रशासनाला आपल्याला तर्फे आवाहन करतोय.